नमस्कार, मी सिद्धेश मुरकर. आज मी आलोय सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ या तालुक्यातील वाडोस या गावी. मी कोकणात आलोय आणि आता सध्या कोकणात सगळीकडे जत्रेचा उत्साह आहे. कोकणात नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी हा जत्रेचा उत्साह असतो. जशी शहरात पण जत्रा असते, पण कोकणातली जत्रा ही थोडी वेगळी असते. वेगळा उत्साह असतो, वेगळा आनंद असतो, वेगळं चैतन्य असतं. आज मी अशाच एका गावी आलोय, वाडोस या गावी. आणि याच वाडोस या गावी रवळनाथ देवाची मंदिरात खूप मोठ्या प्रकार जत्रा आहे. आणि या जत्रेमध्ये इकडचे गावकरी ते आपल्यासोबत आहे आणि आपण त्यांच्यासोबत छान गप्पा गोष्टी मारणार आहे. आणि इकडच्या जत्रेबद्दल, इकडच्या मंदिराबद्दल आणि कोकणाच्या जत्रेबद्दल आज आपण त्यांना काही प्रश्न विचारणार आहे आणि त्यांचा अनुभव विचारणार आहे. तर आपण चला प्रश्न विचारूया त्यांना, छान गप्पा गोष्टी मारूया. सर्वप्रथम सर, सिद्धू गोंधळ या युट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. आपलं नाव सांगा जरा कॅमेरासमोर.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव दिनेश जयचंद म्हाडगुत, मुक्काम पोस्ट वाडोस.
ओके ओके
आज श्रीदेव रवळनाथ पंचायतांचा वाढदिवस म्हणजेच कोकणामध्ये त्याला जत्रोत्सव म्हणून ओळखला जातो.
ओके.
ज्या दिवशी त्या देवाचा वाढदिवस असतो तो वाढदिवस उत्साह साजरा करण्यासाठी जत्रोत्सवाचं एक निमित्त असतं आणि त्या निमित्ताने हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
हम्म. हा हा
ज्या उत्सवामध्ये
हा
कोकणचं एक पारंपरिक लोककला दशावतार, त्या दशावताराचा नाट्यप्रयोग या अनुषंगाने या ठिकाणी त्या मंदिरामध्ये साजरा केला जातो.
हा हा. मला विचारायचं आहे याच्यामध्ये, कोकणामध्ये ही जी जत्रा होते सगळीकडे, आज रवणाची जत्रा होते रवणा मंदिरात.
आणि
मला पहिला सांगा, हे रवणाचे जे मंदिर किती वर्ष जुनं आहे आणि या मंदिराचा थोडासा आम्हाला इतिहास सांगा.
रवळनाथ मंदिर हे जवळपास 300-350 वर्षापूर्वीचं जुनं मंदिर आहे,
हम्म.
प्राचीन मंदिर आहे.
हा
आणि या पंचक्रोशीतील एक जागृत देवस्थान म्हणून या रवळनाथ मंदिराकडे बघितलं जातं.
हा
आणि या रवळनाथ मंदिराचं राठी जी आहे ती 12-5 राठी आहे.
हा हा
रवळनाथ देवस्थान पंचायतन म्हणून आहे.
हा
आणि या 12-5 राठीमध्ये या इथल्या भूमीमध्ये रवळनाथ देव, त्याचबरोबर सातेरी देवी, विठलाई, भावई मंदिर आणि दांडेकर अशा प्रकारचे या मंदिरामध्ये हे देवदेवतांचं वास्तव्य आहे या ठिकाणी.
हा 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 हा.
मला सांगा, ही मूर्ती जी रवळनाथची मूर्ती आहे देवाची, ह्याच्याबद्दल काय इतिहास? ही मूर्ती कोणी स्थापन केली आहे की आधीपासून आहे तिकडे?
नाही, खरं बघितलं तर आपल्या या कोकणामध्ये ज्या ज्या मूर्ती आहेत, म्हणजे रवळनाथ मंदिर, रामेश्वर मंदिर असेल, इतर सगळी जी मंदिरं आहेत त्या मंदिरांची ही स्थापना केली गेलेली आहे.
हां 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 हां
त्यावेळच्या काला परिस्थितीमध्ये गावामध्ये अनिष्ट प्रथा किंवा अनिष्ट रूढी किंवा काही अनिष्ट गोष्टी होऊ नयेत म्हणून देवाला एक त्या ठिकाणी लोकांचं एक श्रद्धास्थान म्हणून देवाकडे बघितलं जायचं आणि गावावर आलेलं संकट दूर करण्यासाठी देवाकडे साकडं घातलं जायचं आणि देवाच्या माध्यमातून त्या ठिकाणी लोकांवर आलेले जे संकट आहे ते संकट दूर व्हायचं.
हां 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 हम्म. हां.
आणि एक हा श्रद्धेचा भाग आहे आणि या श्रद्धेपोटीच प्राचीन काळातील लोकांनी या ठिकाणी या देवतांची स्थापना केली आहे.
स्थापना केली. हम्म, हम्म. आता मला सांगा, आता हा कोणता महिना आहे? नोव्हेंबरचा महिना आहे.
हो.
ओके. कोणती असं कसं ठरवलं जातं की आजच्या दिवशी रवळनाथ देवाची जत्रा आहे? म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी चालू होते कोकणात, पण आजचा दिवस हा कसा सिलेक्ट केला जातो?
आजच्या दिवसामध्ये देवदिवाळी झाल्यानंतर जवळपास 3-5 दिवसानंतर आमच्या या रवळनाथाची जत्रा असते.
हां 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 हां.
प्रत्येक कोकणातील प्रत्येक मंदिरांमध्ये असं वैशिष्ट्यपूर्ण दिवस ठरलेले आहेत आणि त्या हां देवदिवाळीनंतर सुरू होते आणि त्याच्यानंतर म्हणजे आमच्या वाडोसमधील हे रवळनाथ मंदिराचा जो वाढदिवसाचा दिवस आहे तो देवदिवाळीच्या नंतर 5 दिवसानंतर या ठिकाणी तो साजरा केला जातो आणि तो जत्रेच्या स्वरूपात.
म्हणजे ते देवदिवाळीनंतर सुरू होते. हां हां हां. मला सांगा, आता ही जत्रा आहे, ओके, मग जत्रामध्ये तुम्ही काय काय म्हणजे कशा प्रकारे तयारी केली जाते जत्रा? आता मी मगाशी आलो जत्रेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात लोक आली आहेत, खूप हे आली, म्हणजे तयारी कशी असते तुमची?
बरोबर.
म्हणजे त्या जत्रेमध्ये काय काय दाखवतं, काय काय करतं?
खरं खरं बघितलं तर जत्रा म्हणजे धार्मिक उत्सवच आहे, परंतु या धार्मिक उत्सवाबरोबरच आपले जे मित्रपरिवार आहेत, आपले नातेवाईक आहेत, इतर गावातील गावकरी मंडळी आहेत, एक माध्यम आहे की या जत्रोत्सवाच्या निमित्ताने, देवाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हे सर्व लोक एकत्र येतात आणि एकमेकांमध्ये एक भावना निर्माण होते, एकोप्याची भावना निर्माण होते, एकमेकांना सहकार्याची भावना निर्माण होते.
हम्म. हां. हम्म. हां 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 हां
दुसऱ्या गावातून आलेले गावकरी मंडळी असतील किंवा परगावी दिलेल्या ज्या आपल्या भगिनी असतात त्या माहेरवासिनी या ठिकाणी येतात आणि ओटी भरण्याचा कार्यक्रम होतो.
हां. हम्म. पुन्हा येतात. हां हां
म्हणजे एक धार्मिक विधी या ठिकाणी संपन्न होतात आणि धार्मिक विधीबरोबरच लोकांमध्ये एक सामंजस्याची भूमिका म्हणा किंवा त्या ठिकाणी एक प्रकारचं वेगळं नातं निर्माण होतं आणि कुठेतरी सगळ्या लोकांना एकत्र जोडण्याचं काम जे आहे ना ते या जत्रोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी होतं.
हां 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 हां.
आणि त्या जत्रोत्सवामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत असतानाच लोककलेला वाव पण दिला गेलेला आहे पारंपरिक गोष्टींपासून.
हम्म. पारंपरिक गोष्टी पण.
आणि याची तयारी म्हटल्यानंतर देवदेवतांचं स्नान असेल, त्यांना साड्या, त्यांना नेसवणं असेल किंवा त्यांच्या पूजा अर्चा असतील, इथून विधी त्या सगळ्या सुरू होतात.
हम्म. हां हां. हम्म.
आणि बरोबर जत्रोत्सवाच्या रात्री 11:30-12च्या दरम्यान त्या ठिकाणी पालखी बाहेर काढली जाते.
आता मगाशी मी बघितलं पालखी झाली.
हां, पालखी पूर्णपणे एक खरं म्हणजे कसं आहे, जसं आता आपण वाढदिवस असल्यानंतर केक कापतो आणि एक सेलिब्रेशन केलं जातं.
हा, त्या पालखीबद्दल थोडं सांगा आम्हाला. केलं जातं. हा
ह्या मंदिरामध्ये जे देवदेवता स्थापन झालेले आहेत त्या देवदेवतांचा जो उत्सव आहे, म्हणजे खरं बघितलं तर रवळनाथाचा हा जन्मोत्सव आहे, वाढदिवस आहे आणि त्याच वाढदिवसाच्या निमित्ताने इतर जे देवदेवता आहेत ते पण त्याला सामील व्हायला पाहिजे, म्हणून ती पालखी या ठिकाणी बाहेर काढली जाते आणि संपूर्ण मंदिराभोवती ती पालखी फिरवली जाते, गोल फिरवली जाते आणि त्याच्यामध्ये मंगलाष्टका पण म्हटल्या जातात.
हा हा हम्म हा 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 हा. छान प्रकारे गोल फिरवली ती बघितली मी. हा हा मी हा मंगलाष्टक कशाला ते केलं जातं?
आणि त्यावेळच्या काळामध्ये त्या ठिकाणी इतर कोणत्याही गोष्टी नव्हत्या.
हा
त्यावेळेचे लोक जे होते ते लोक धार्मिक वृत्तीचे लोक होते.
हा
देवाचा उत्सव हा एक वेगळ्या प्रकारे साजरा करायचेच.
हा
जसं आपण आता वाढदिवस वेगळ्या प्रकारे हॉटेलमध्ये म्हणा किंवा एक टुरिझम पॉईंटला जाऊन साजरा करतो आताच्या परिस्थितीनुसार, पण त्यावेळच्या परिस्थितीला तसं काही नव्हतं.
हा हा
मग त्यावेळचे लोक पारंपरिक पद्धतीने विवाह सोहळा जे पार पाडायचे त्या विवाह सोहळ्याच्याच माध्यमातून जे काय मंगलाष्टका म्हणायचे त्याचाच एक भाग म्हणून देवाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अशा प्रकारच्या मंगलाष्टका म्हणून एक देवाचा तो जो वाढदिवस आहे ना तो अगदी उत्सवामध्ये साजरा केला जातो.
हा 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 हे सन्मान केला जातो एक.
हां, त्याच्यामध्ये आता ही आतिषबाजी वगैरे आलेली आहे, पण पूर्वीच्या काळामध्ये ढोलांच्या माध्यमातून, ताशांच्या गजरातूनच त्या ठिकाणी तो उत्सव साजरा केला जायचा.
हा हा खूप छान प्रकारे तुम्ही आम्हाला माहिती दिली, याबद्दल धन्यवाद. मला विचारते, त्या काळात म्हणजे आधी जत्रा वेगळी असायची आणि आता जरा आधुनिक आहे, थोडं काळ बदललाय डिजिटलचा.
हो, बरोबर.
आता जत्रेचं स्वरूप थोडं बदललंय, त्याबद्दल सांगा ना.
हां.
आता कसं आहे थोडं, पहिला कसं होतं आणि आता कसं आहे, तुम्हाला काय बदल वाटतो तो?
पहिल्या जत्रेंमध्ये त्या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा असायची, धार्मिक बाबी असायच्या आणि एकमेकांच्या रिलेशन्स ह्या सगळ्या जोडलेल्या असायच्या.
हा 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 हा
आता या ठिकाणी एक व्यावसायिक दृष्टिकोन पण बघितला जातो आणि एक व्यावसायिक वृद्धी वाढवण्याच्या दृष्टिकोनातून त्याकडे बघितला जातोय.
हा हा
पण एक वर्षातून येणारा हा एक दिवस, या एका दिवसामध्ये आजूबाजूचे दुकानदार या ठिकाणी येऊन दुकानं लावतात व्यावसायिक दृष्टिकोनातून, तर हा तो व्यवस्थित पार पाडतो.
हा हा त्यांचा पोट पाण्याचा पण व्यवस्थित.
यापूर्वीच्या जत्रा ज्या होत्या त्या आपल्या गॅसबत्ती ज्या असायच्या त्या गॅसबत्तींवर करायच्या.
हा हा
आता हे आपल्याकडे लाईट्स वगैरे उपलब्ध आहेत, लाईटच्या माध्यमातून म्हणा किंवा लाईट गेल्या तर जनरेटरचा वापर करतो आणि आपण लाईटवर सगळ्या ह्या गोष्टी करतो.
हा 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 हम्म
पण पूर्वीच्या कालावधीमध्ये रॉकेल, म्हणजे त्याला पूर्वी घासलेट म्हणायचं, हा त्याला घासलेट म्हणायचं.
रॉकेल, ते दिवा. हा
त्या रॉकेलवर दिवाबत्ती पेटवून आपले जे दशावतारी मंडळी होते ते त्यावेळी चालत येऊन त्या ठिकाणी मंदिरामध्ये बस्तान करून त्या ठिकाणी आपले सगळं कलर रंगकाम करून ते नंतर स्टेजवर यायचे.
हम्म हम्म हम्म
साऊंड सिस्टीम वगैरे त्यावेळी मोठ्या प्रमाणात नसायची, पण त्यांची ती शब्दफेक म्हणा किंवा त्यांचा जो काय
नसायचे. हम्म
कला होती ती कला अजूनही तशीच आहे आणि उत्तरोत्तर ती कला वाढतच जाणार आहे.
अजूनही तशीच आहे पण. हा
त्यांच्यामध्ये असणारे जे काय कला कौशल्य आहे ना, म्हणजे कोणत्याही प्रकारची प्रॅक्टिस नाही, सराव नाही, परंतु जस्ट आलेल्या प्रसंगाला सामोरे जात जात शब्दफेक करत करत त्या ठिकाणी आपली कृती पण सादर करणे, म्हणजे लाईव्ह आर्टिस्ट जो असतो तो हा खरा दशावतार आर्टिस्ट या ठिकाणी आपल्याला दिसून येतो.
हा हा. मी त्या हा हा. मी काही दिवस आधी दशावतार कलाकारांची पॉडकास्ट घेतली होती आणि त्यांनी छान मला माहिती दिली, त्यांच्याबद्दलची माहिती पण दिली होती, तर ते त्याबद्दल मला छान माहिती आहे.
हां, बरोबर.
आता मी येतो प्रश्नाकडे की आता ही जत्रा आहे, वेगवेगळ्या प्रकारची दुकान आहेत, खास दुकानं कोणती आहे की जे मुंबईवरून येतात आमच्यासारखे या दुसरीकडून येतात, त्यांच्यासाठी ती खूप महत्वाचं आहे?
हो, बघा कसं असतं, कोणताही उत्सव म्हटल्यानंतर आपल्या कोकणामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रात म्हणा किंवा कोणत्या प्रदेशात म्हणा, एखादा उत्सव म्हटल्यानंतर त्या उत्सवाला एक अशी खास वैशिष्ट्य असतं.
हा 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 हा
जसं आपल्याला आपल्याकडे चतुर्थी म्हटल्यानंतर मोदक असतात, करंज्या असतात, दिवाळी म्हटल्यानंतर शेवचिवडा, चकली वगैरे त्या सगळ्या गोष्टी आल्या.
हा हा
जत्रा म्हटल्यानंतर खाजं आणि चुरमुऱ्याचे लाडू, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खूप प्रसिद्ध गोष्टी आहेत आणि त्याच्याच आधारावर ह्या गोष्टी सगळ्या इथले लोक जे आहेत ते मौज मजा करायचे आणि त्याचा आनंद ते लुटायचे.
हा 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 हा. हम्म. खूप छान प्रकारे तुम्ही माहिती दिली आम्हाला. आता मला सांगा, तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात जत्रा ते खूप लोक लांबून येतात आहे, प्रचंड प्रमाणात उत्साह आहे, तरी पण कोणती तरी खंत आहे की काहीतरी चुकतंय, थोडासा बदल होणार पाहिजे, लोकांनी काहीतरी समजून, अशी कोणती खंत आहे का तुमच्या एक गावकरी म्हणून?
आता कसं झालं आहे, जसजसा वेळ जातोय, कालावधी जातोय, तसतशी प्रत्येक माणसाची मानसिकता बदलत चाललेली आहे.
हा हा
प्रत्येक ट्रेंड हा तो बदलत चाललेला आहे.
हा
प्रत्येक गोष्टीमध्ये वैविध्यपूर्ण आलेलं आहे.
हम्म.
पूर्वीच्या कालावधीमध्ये जत्रा म्हटल्यानंतर अगोदर 2 दिवस माहेरवासिनी म्हणा किंवा मित्रपरिवार हे प्रत्येकाच्या पाहुण्या पैकांच्या घरी येऊन राहायचे.
हा हा
तो एक वेगळ्या प्रकारचा आनंदोत्सव असायचा. लहान मुलं त्यावेळच्या कालावधीमध्ये 1 पैसा 5 पैसा जरी मिळाले तरी त्याचा आनंद गगनात मावण्यासारखा असायचा आणि ते पैसे घेऊन ते काही खेळणी खरेदी करायचे.
हम्म.
आता डिजिटल युग झाल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींकडे बघितलं जात नाही.
हा हा हा
चायनीजच्या गोष्टी ज्या आहेत किंवा चायनीज हॉटेल्स असतील किंवा फास्ट फूडच्या असतील, याकडे बऱ्याच लोकांचा कल वाढत चाललेला आहे.
हा हा हा. बरोबर.
आपलं खाजं, चुरमुऱ्याचे लाडू आणि चहा भजी याच्याकडे कुठेतरी दुर्लक्ष होत आहे.
याच्याकडे दुर्लक्ष होत आहे. हा
परंतु अजूनही ते टिकवून ठेवण्यासाठी या इथल्या लोकांची मानसिकता तशा प्रकारचीच आहे आणि आलेल्या मित्रपरिवाराला चहाच्या दुकानात घेऊन जाऊन चहा भजी आणि चुरमुऱ्याचे लाडू आणि जाताना परत एक की आलेले मित्रपरिवार किंवा आलेले पाहुणे पैक यांना जाताना मात्र एक खाज्याची पिशवी आवर्जून त्या ठिकाणी दिली जाते.
हा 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 दिली जाते, बघितलं मी.
आता मला सांगा, जत्रा बोललं तर पैशाची गरज लागते, खूप मोठा पैसा लागतो.
हो.
आता तुम्ही हे गाव इकडे ह्याचा कसा बंदोबस्त करतात सगळं, हे कसं नियोजन करतात?
हां,
खर्च खूप आहे, नियोजन कसं करतात?
हां, ह्याच्यामध्ये कसं असतं की आता आमचं हे श्रीदेव रवळनाथ देवस्थान पंचायतन आहे.
हा
या पंचायतनामध्ये जी राठी चालते ती 12-5ची राठी चालते आणि या राठीमध्ये आमच्या गावामध्ये जे मानकरी आहेत म्हाडगुत परिवार म्हणून, त्या मानकऱ्यांमध्ये प्रत्येक वर्षाला एक एक म्हाडगुत परिवार मानकरी हा त्या ठिकाणी पालट करत असतो.
हा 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 हा
पालट म्हणजे वर्सल म्हणतात त्याला.
वरसल वरसल जशी गणपतीला असते तशी.
हां, आणि गणपतीला असते त्याची पालट म्हणतो आपण त्याला. त्या पालटीनुसार प्रत्येक वर्षी एक एक मानकरी जो आहे तो बदलत जातो.
हा
त्या वर्षामध्ये जेवढे देवस्थानामध्ये किंवा या देवाच्या धार्मिक कार्यक्रमामध्ये जेवढा खर्च येणार आहे तो खर्च हा गावातील सगळ्या लोकांवर, म्हणजे गावकरी मंडळी असतील, केळीकुळ असतील, चाकर असतील, नोकर असतील, ह्या सगळ्यांवर ते बसवतात.
हा सगळे मिळून करतात,
एक समथिंग अमाऊंट बसवतात आणि तो खर्च करण्याचा ते प्रयत्न करतात.
म्हणजे सगळे मिळून खर्च करतात आणि सगळं देवासाठी काम करतात.
हां, काम करतात. आता हे जत्रोत्सव म्हटल्यानंतर, जत्रा आल्यानंतर प्रत्येक घराला आता आपल्या या रवळनाथ देवस्थान पंचायतांमध्ये यावर्षी आपण पट्टी म्हणून ठेवलेली आहे. पट्टी म्हणजे जसं हां, जशी पाण्याची पट्टी असते, घरपट्टी असते, तशी जत्रेची पट्टी म्हणून 500 रुपये ठेवलेली आहे.
पटी जशी पाण्याची असते तशी. हा
आणि त्या 500 रुपयाच्या पट्टीमधून जेवढी रक्कम जमा होते त्या रकमेतून आता जो होणारा खर्च आहे, म्हणजे लाईट असेल, वीज बिल असेल किंवा आपलं दशावतारांचं मानधन असेल किंवा इतर झालेला सगळा जो काय खर्च असेल तर त्यातून केला जातो.
हा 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 ती त्यातून तुम्ही केलं. हम्म.
आणि वर्षभरामध्ये परत राहिलेल्या रकमेतून या देवस्थानमध्ये वापरले जाणारे वीज बिल असतील किंवा इतर कार्यक्रम जे असतील, म्हणजे नवरात्रोत्सव असेल किंवा शिमगा असेल, ह्या कार्यक्रमांना येणारा जो खर्च असतो तो ह्या खर्चातून सगळा केला जातो.
हा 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 खूप छान प्रकारे आपल्या सरांनी माहिती दिली, खूप मस्त प्रकारे माहिती दिली की जत्रा कशी केली जाते, त्याच्या मागे किती मेहनत असते, सर्व छान प्रकारे माहिती दिली. आपण दोन प्रश्न अजून विचारूया त्यांना की जे कोण मुंबईला राहतात आणि मुंबईला जत्रा ही मिस करतात, जशी मी इतक्या वर्ष मी मिस करत होतो, आज पहिल्यांदा ही जत्रा बघितली आणि मला वेगळा उत्साह वाटला, मला खूप आवडली. बाकीचे मुंबईचे जे शहरात गेलेत, जे गाव सोडून गेलेत, त्यांनी जत्रेला येण्यासाठी तुम्ही कसं आव्हान करशाल?
एक तर आहे म्हणजे खूपच सुंदर प्रश्न विचारलेला आहे.
हा
म्हणजे एक जत्रा हा एक विषय आहेच, परंतु गावाकडून मुंबईकडे गेलेले लोक परत गावाकडे यायला पाहिजे आणि जुन्या पद्धतीत जी लोकांची जुळलेली नाळ आहे ती परत नाळ जोडायला पाहिजे.
हा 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 हा
हे एक माध्यम म्हणजे जत्राच आहे. आणि या जत्रेला मुंबईला गेलेले लोक जे आहेत त्या लोकांनी आपल्या गावात एक दिवस येऊन या जत्रेच्या निमित्ताने गावातील आपल्या कुटुंबाबरोबरच आपल्या मित्रपरिवारांबरोबर एक चांगल्या प्रकारचा वेळ व्यतीत करणं आणि एक आनंद तो साजरा करणं हे खूप महत्त्वाचं आहे.
हा हा
आणि मी तर आव्हान असं करेन की जसं चाकरमाने असतात, जसं गणपतीला बॉसला सांगून एक 10 दिवस सुट्टी घेतात आणि चतुर्थीला येतात. तसं नोकरीला असणारे चाकरमान्यांना एक विनंती आहे की जर आपल्या सगळ्या धार्मिक गोष्टी पाळायच्या असतील आणि आपल्या टिकवून ठेवण्यासाठी आणि आपल्या कुटुंबातील व्यक्तींबरोबरच आपल्या मित्रपरिवाराबरोबर आणि एक दिवस हा देवाचा जो वाढदिवस आहे तो उत्साहात साजरा करायचा जर असेल तर आवर्जून त्यांनी या ठिकाणी एक दिवस निश्चितच काढावा.
हा, टिकवून ठेवण्यासाठी. हा, आपल्या आपल्या गावी जिथे जत्रा असेल ते नक्की या, आपली परंपरा जपा, हा तुमचा मुद्दा.
परंपरा. हां हां.
अजून तुम्ही काय सांगू इच्छिता?
अजून एक सांगू इच्छितो की आता आधुनिक युग आहे आणि या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आता आपण बघतोय AI आलेले आहे.
हा.
या AIच्या माध्यमातून आपल्याला हवी ती गोष्ट उपलब्ध होऊ शकते.
हा.
परंतु या AIच्या माध्यमातून जी काय आभासी दुनिया निर्माण झालेली आहे, या आभासी दुनियामध्ये अशा प्रकारचे जे काय लोककलाकार आहेत, दशावतार, आणि अशा प्रकारचे जे काय लोक येऊन आपल्याकडे या जत्रेच्या निमित्ताने जी काय मौज मजा करतायत, जे काय मित्रपरिवाराला भेटतायत, ते या आभासी AIच्या दुनियेमध्ये मिळू शकत नाहीत.
हा, दशावतार. हा. हा,
ते प्रत्यक्षच येऊन या ठिकाणी त्याचा आनंद मिळू शकतो.
मिळणार नाही, तू प्रत्यक्ष येऊनच तुम्हाला अनुभव मिळणार.
आणि दुसरं महत्त्वाचं, जत्रा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीचा जो पाहुणचार असतो ना, तो खूप महत्त्वाचा असतो.
हा. हा, जागरण असेल.
जागरण असते, ती जागरण निवडण्यासाठी आपल्याकडे गावठी कोंबडा किंवा बकरा मारून किंवा पोळ्या करून त्या ठिकाणी ती जागरण निवडण्याचा प्रयत्न केला जातो.
हा,
हे ह्या सगळ्या एक वेगळी मजा असते.
हे एक वेगळी मजा असते आणि एक परंपरा तुम्ही जपून ठेवली, त्यासाठी तुम्ही जपून ठेवा, हे तुम्ही त्यांना आव्हान करता ते.
हां हां, जपून, बरोबर.
एक राहिलेला प्रश्न विचारतो, आतापर्यंत आलेला या देवाचा, रवळनाथ देवाचा चमत्कार तुम्ही अनुभवला, जो काय एक अनुभव आला असेल देवाचा साक्षात?
चमत्कार आले, भरपूरच आले चमत्कार.
हा.
असे काही प्रसंग आले होते.
हा.
म्हणजे अक्षरशः देवाचा वाढदिवस 2 वर्षापूर्वी होईल की न होईल अशी शंका निर्माण झालेली होती.
हा. हा.
परंतु वाडोस गावातील सगळे मानकरी असतील, केळीकुळ असतील किंवा चाकर असतील, नोकर असतील आणि या देवाला मानणारे सगळे जे लोक होते, त्या लोकांच्या एकोप्याने आलेलं जे काय अनिष्ट संकट होतं ना, ते संकट दूर झालं आणि देवाने आपला वाढदिवस जो आहे तो साजरा केला.
हम्म. हा.
आणि तो आलेला अनुभव मला तर खूपच रोमहर्षक होता आणि एक वेगळी ऊर्जा देऊन जाणारा अनुभव होता. कारण वाढदिवसाच्या तोंडावर काही गोष्टी होणार होत्या, परंतु देवाने परस्पर सगळं सोपं करून घेतलं आणि आपला वाढदिवस हसतमुखाने करून घेतला आणि तो खरोखरच चमत्कार मानावा लागेल.
ते स्वतःच करून घेत. मला आलेला अनुभव सांगतो. 2 दिवस आधी मी काही कारणासाठी कोकणात आलो, चुकून दशावतार नाटक बघितलं आणि मी विचार आणि मला कळालं की इथे रवळनाथ देवाची जत्रा आहे.
हां, बरोबर.
मला मनात थांबायचं होतं, पण घरून बोलवत होते की घरी ये, आणि मला थांबायचं होतं जत्रेला.
हां
मी रवळनाथ देवाला बोललो की मला खूप थांबायची इच्छा आहे, मला तुझी जत्रा बघायची, मी कधी बघितलं नाही, खोटा बोलत नाही, देव आहे तिथे. मी सावंतवाडीला गेलो, हा सावंतवाडीला गेलो, 8ची दादा सावंतवाडी बघणार होतो.
हां,
घरी फक्त असं सहज फोन की थांबू का, घरी बोलले थांब.
ओके ओके.
मी सावंतवाडीहून पुन्हा आलो.
हां हां
म्हणजे हा केवढाच माझ्यासाठी चमत्कार आहे. जायचं असेल तर मी कसंही गेलो असतो, पण देवाने थांबून ठेवलं आणि ही मी जत्रा बघितली आणि ही पॉडकास्ट घेईल असं मला वाटलंही नव्हतं.
हां हां
राहून दे, राहून दे, पॉडकास्ट घेईल मला असं वाटलं, मला वाटलंही नव्हतं.
हां हां हां.
ये.
हा,
बसा. आता गोष्टी मला.
हा. सरांनी खूप छान प्रकारे आपल्याला उत्तर दिले. कोकणात जत्रा का महत्वाची असते, काय जत्रा केली जाते, त्याच्या मागे किती परंपरा जपली जाते, त्याच्या मागे किती मेहनत असते आणि जे पण आमच्यासारखे मुंबईत आहे, शहरात आहे किंवा गावातून दूर गेले असेल, त्यांनी जत्रा जेव्हा असेल आपल्या देवाची तर त्यांनी वेळात वेळ काढून एक दिवस सुट्टी काढून नक्की या आपल्या गावी जिथे जत्रा असेल आणि आपली परंपरा जपून ठेवा, कारण की त्यांनी जत्रेबद्दल छान आपल्याला माहिती दिली. याबद्दल सरांचे मी खूप मनापासून आभार मानतो आणि असेच जत्रा उत्साह करा आणि आमच्यासारख्या युवा पिढीला तुम्ही नेहमी असा उत्साह करा.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद.
ओके.